नांदेड शहरातील सेंट्रल पार्क येथे एकोणीसशे सत्याऐंशीच्या नांदेड पोलीस दलातील तुकडीच्या सदस्यांचे स्नेह संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनासाठी आलेल्या तुकडीतील सदस्य तसेच त्यांच्या परिवाराचे स्वागत करण्यात आले. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या स्नेहसंमेलनात उपस्थितांनी बहारदार गीत सादर केले. या स्नेहसंमेलनाचा आनंद घेतला. सदतीस वर्षानंतर पुन्हा सर्व सदस्य एकत्र येऊन चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद निर्माण झाला होता. यावेळी अनेकांनी आपले मनोगतही व्यक्त केले.
फार मोठा योगदान दिलं याच्यासाठी.
आज आम्ही प्लॅन केलेला होता इथं.
असा केंद्रे साहेबाचं मत आहे.
सहकार्यामध्ये सामील होणं खूप महत्वाची गोष्ट आहे.
नांदेड पोलीस खात्यामध्ये भरती झालो सात जुलै एकोणीसशे सत्याऐंशीला आणि दीडशे लोकांची आमची बॅच होती. आणि सदोतीस वर्षानंतर आम्ही सर्व आमचे सेवेतील वर्षावरवर पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियासह हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामागचा उद्देश असा की एक कौटुंबिक सौहार्दाचं वातावरण निर्माण व्हावं आणि आपल्याविषयी म्हणजे माहिती मिळावी की हितगुज आपण करावं, यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. आणि त्यासाठी सर्व एकोणीसशे सत्याऐंशीच्या सदस्यांनी मला पाठिंबा दिला, सहकार्य दिले, त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस ही आमची जात आहे आणि पोलीस हा आमचा धर्म आहे. त्याप्रमाणेच माणूस ही आमची जात आहे आणि माणुसकी हा आमचा धर्म आहे. हे ची जोपासना जर सगळ्या मानवाने केली तर महाराष्ट्र हे आणि भारत देश आपला प्रगतीपथावर जाईल, ही मी आशा व्यक्त करतो. होती की पोलीस हा अगोदर मानव आहे, नंतर तो पोलीस आहे. आणि भारतीय राज्य घटनेने जे इतर नागरिकांना मूलभूत हक्क दिले आहेत, समानतेचे हक्क दिले आहेत, ते पोलिसांना पण लागू होतात. असा कोणताही कायदा म्हणत नाही की शिस्तीच्या नावाखाली कर्मचारी अन्याय करा आणि शिस्तीच्या नावाखाली वरिष्ठ हे कनिष्ठावर अन्याय करतात. याची हजारो उदाहरणं आताही चालू आहे, अन्याय चालू आहे, पुढे होईल. म्हणून मला माझ्यावर अन्याय झाल्यामुळे मला अशी कल्पना सुचली की आपलं कोणीतरी ऐकणारं शासन दरबारी प्रतिनिधी राहावं आणि शिक्षक आमदाराप्रमाणे प्रशासकीय विभागानुसार सात पोलीस आमदार निर्माण व्हावेत अशी माझी संकल्पना होती. आणि त्यासाठी मी दोन हजार सोळा साली आठ वर्षाची सेवा समर्पित करून पोलीस आमदार निर्मितीसाठी कार्य करत होतो आणि चार आमदारांना प्रत्यक्ष भेटून घटनेच्या चौकटीत राहून विधानसभेचे अधिवेशन चालू असताना पोलीस आमदार निर्मितीचा ठराव मांडा अशी मी त्यांना विनंती केली, पण एकही आमदार ठराव मांडण्यास तयार नाही. मांडतो म्हणतात, मांडत नाही. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की कोणताही आमदार हा आपला पोलीस आमदार निर्मितीचा ठराव मांडणार नाही. त्यामुळे आपणच आमदार होऊन विधानसभेमध्ये जाऊन आपणच पोलीस आमदार निर्मितीचा ठराव मांडावा आणि जोपर्यंत शासन दरबारी आमचा प्रतिनिधी निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्याला आम्हाला न्याय मिळणार नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही संबंध महाराष्ट्रातून जवळपास आमच्या मानव विकास पक्षाचे शंभर उमेदवार आम्ही उभा करणार आहोत आणि आम्ही डायरेक्ट शासनामध्ये आम्ही जाणार आहोत आणि शासनामध्ये गेल्यानंतर आम्हाला जे काय लागते ते आम्ही आमच्या सुधारणा करून घेऊ आणि आम्हीच आमच्या जीवनाचे शिल्पकार होऊ. जय हिंद, जय भारत.